नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी दोघांनीही आपापला दौरा केला. पंतप्रधानांनी काल 7 कार्यक्रमांत आपली हजेरी लावली. नेहमीप्रमाणे काँग्रेसचे नाव घेतल्याशिवाय त्यांचे भाषण संपत नसते, तसेच कालही झाले. एका ठिकाणी तर त्यांनी बाजूला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बसलेले असताना सध्याच्या सरकारवरच टीका करून टाकली. इतरही अनेक कार्यक्रम धूमधडाक्यात केले. त्यामुळे आता हरियाणा तर गेलाच आहे, पण महाराष्ट्र जाऊ नये यासाठी खुद्द मोदीजींनी कंबर कसलेली आहे. यावर सध्या जास्त भाष्य न करणे बरे. कालच विरोधी पक्षनेते राहुल गांधीही महाराष्ट्रात आले. त्यांनी कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची थोरवी आपल्या परीने गायली. पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तम वक्ते आहेत. ते जिथे जातात तेथील एखादा मुद्दा उकरून काढतात. राहुल गांधी तेवढे चांगले वक्ते नाहीत, पण ते ज्या पद्धतीने जनतेत मिसळतात, कुणाच्याही मनात सहजपणे प्रवेश करतात, अगदी लहान मुलींपासून अगदी म्हाताऱ्या आजीबाईंपर्यंत सर्वांनाच ते आपलेसे वाटतात. कुणाला काका म्हणतात, कुणाला भाऊ म्हणतात, तर कुणाला पुत्र म्हणून, तर कुणाला मित्र म्हणून त्यांच्यासोबत राहतात. साधी सोपी सहजता अनुभवता येते. काल एक कार्यक्रम रद्द झाल्यामुळे राहुल गांधी एका दलित रिक्षा चालकाच्या घरात गेले. सरळ त्यांच्या स्वयंपाकघरात जाऊन वांग्याची भाजी बनवली. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. पंतप्रधानांसारखा कार्यक्रमवादी नेता असतानाही त्यांचे बारीक सारीक व्हिडिओ सुद्धा आजकाल सर्वत्र सहज पसरतात. त्याचा त्यांना राजकीय लाभ होतो. 2 वर्षांपूर्वी खीसगणतीतही नसणारे राहुल गांधी आता वाहिन्यांनाही टाळता येत नाहीत. राहुल गांधींची ही जादू त्यांना लोकसभेत दुप्पट जागा देऊन जाते, तर मोदीजींच्या अपेक्षेप्रमाणे 40% जागा कमी होतात. आता ज्या वार्ता येत आहेत त्यात जम्मू काश्मीर आणि हरियाणा या राज्यातही राहुल ग्रह चांगलाच चमकताना दिसतो आहे. आता यापुढे मोदी यांचे ग्रह या राहुल ग्रहाचा कसा मुकाबला करतात यावर भारताचे राजकारण कोणत्या मार्गाने जाते हे ठरणार आहे. एक गोष्ट मात्र खरी आहे, ती ही की यापुढे जिथे जिथे मोदी तिथे तिथे राहुल किंवा जिथे जिथे राहुल तिथे तिथे मोदी असा सागर संगीत कार्यक्रम जनतेच्या नेत्रांचे पारणे फेडणार आहे. आगे आगे देखिए होता है क्या. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.